क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी.
सूर्य बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
औंढा नागनाथ तालुक्यामधील मौजे जलाल दाभा येथे क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरी करण्यात आली. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त आरोग्य तपासणी, मार्गदर्शक मेळावा, विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जलाल दाभा गावाच्या प्रमुख मार्गाने क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आदिवासी संस्कृत आहे, त्या संस्कृतीचे चिंतन होऊन जगातील आदिम संस्कृतीचे जगाला जाणीव व्हावी, तसेच आदिवासी समाजाची जोपासना व्हावी या उदात्त हेतूने मौजे जलाल दाभा येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आदिवासी पारंपरिक डिडारणे या जयंतीमध्ये सर्वांचं आकर्षक होते. मौजे जलाल दाभा येथे धरती आबा क्रांती सूर्य बिरसा मुंडा जयंती साजरी करण्याकरिता औंढा नागनाथ तालुक्यामधील आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन जलाल दाभा येथे आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त प्रमुख उपस्थित मान्यवर कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संतोष टारफे, सतीश पाचपुते, गणाजी बेले, ज्ञानेश्वर घुगेसर, भगवानराव मस्के, अमोल मांडेसर, जलालदाभा गावाचे सरपंच सुदाम खोकलेसर, मारुती बेले आदी उपस्थित मान्यवरांनी आदिवासी समाज बांधवांना क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांच्या जीवनचरित्रावरती मोलाचं मार्गदर्शन केले. मौजे जलाल दाभा येथे क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांची जयंती समस्त आदिवासी नवयुवक मित्र मंडळ, शेतकरी, कामगार वर्ग, कर्मचारी, नागरिक, महिला यांच्या वतीने मोठ्या उत्साहात क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांची दीडशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आज दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती जलालदाभा या ठिकाणी मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज सकाळी आम्ही योगा हा या ठिकाणी आम्ही घे घेतलेला आहे आणि योगाच्या निमित्ताने आमच्या गावातील तरुण मंडळी बरीच उपस्थित होती. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हा योगा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यानंतर आरोग्य शिबिर शिबिरसुद्धा बिरसा मुंडाच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला होता. आता या ठिकाणी गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा केलेला आहे. सांस्कृतिक हा आदिवासी समाजाची एक देण आहे. आदिवासी समाज हा निसर्गाला मानणारा समाज आहे. तो कुठल्याही अशा मूर्तीपूजेला मानणारा हा समाज नाही. म्हणून सांस्कृतिक कार्यक्रमामधून आदिवासी समाजाची ओळख ही समाजाला, देशाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.